धनगर समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी अनेकदा आंदोलन करण्यात आले, परंतु सरकारला जाग आली नाही. आता 9 सप्टेंबरपासून आरक्षणाच्या मागणीसाठी पंढरपूर येथे समाज बांधवांचे आंदोलन चालू आहे. सरकारच्या दुर्लक्षितपणामुळे आज महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. वर्धा येथेही एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.
आमच्या धनगर समाज हा महाराष्ट्रात जवळपास 2 नंबरचा समाज आहे संख्येनं. आणि आमची जी मागणी आहे ST आरक्षण अंमलबजावणीची, आणि आम्ही ऑलरेडी घटनेमध्ये क्रमांक 36वर आमचं नाव आहे. असे असताना आतापर्यंत जवळपास 60 म्हणजे 65 वर्षे झाले की आम्हाला अजूनपर्यंत धनगर आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आम्ही आहोत त्याच्यात ऑलरेडी. आणि यासाठी आमचे समाज बांधव गेल्या 9 तारखेपासून आज 15 दिवस झाले पंढरपूरला, त्यानंतर नेवाशा फाट्याला, त्यानंतर लातूरला असे विविध ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि तरी पण या सरकारला जाग येऊन नाही राहिली आहे, कारण जरांगेच्या जे आंदोलन आहे हे हायजॅक करत आहे. तुम्ही कोणतेही TV channel उघडा, म्हणजे जे न्यूज चॅनल आहेत त्याच्यावर तुम्हाला जरांगेचं दिसते, पण धनगराचं आज म्हणजे बैठक आहे मुंबईला. त्यानंतर आज ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने त्यांच्या स्मरणार्थ आम्ही एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन इथं केलेलं आहे. आणि कुठे?
किती लोक बसलेले आहे याच्यात? अन्नत्याग आंदोलन.
अन्नत्याग आंदोलनामध्ये आम्ही इथे 5 जण बसलेलो आहोत. जितेंद्र गोंडे.
बस बस.
तर आमचं हे 5 वाजेपर्यंत अन्नत्याग आंदोलन आहे.